नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तर छान असा एक मेसेज माझ्याशी कनेक्ट झाला की तुमच्या कार्यस्थळामध्ये तुम्हाला Apriciate केलं जाते, तुमचं कौतुक होते तुमच्या कार्याचं, तुमच्या कामाचं, तुमच्या जो बॅलन्सनं तुम्ही जे काम करताय किंवा जे तुम्ही कार्य करताय, जो ऑफिशियल वर्क असेल, बिझनेस असेल किंवा तुम्ही शिक्षण घेत असाल, विद्यार्थीसुद्धा असाल तरीसुद्धा तुम्ही जे काही शिकताय ते खूप पॅशनेटली शिकताय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथही आहे. तर ते करत असताना तुम्हाला कोणते मेसेजेस द्यायचे आहेत किंवा तुम्हाला Apriciate केलं जाते, तर तुम्हाला अजून काय आहे जे तुम्हाला तुमच्यामध्ये वाढवायचं आहे किंवा तुम्हाला ते का Apriciate केलं जातं हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाईल. तर त्याच्यासाठीच हे मेसेजेस आहे. तर बघूया आपण काय Apriciate केलं जाते, तुम्ही असं काय करताय हे की नाही. आणि thank you thank you so much. बघूया आपण. मला खूप टॅलेंटेड, इंटेलिजंट अशी सोल इथं फील होतीये, जी खूप म्हणजे असं हायप्रिस्टिससारखी आहे, जिच्यामध्ये खूप गुणवान आहे, खूप कर्तृत्ववान आहे आणि तिचं काम, तिचं सगळं, तिचं म्हणजे काम करण्याची जी पॅशन आहे आणि तिला सर्वांना समवेत बरोबर घेऊन जाण्याची जी कला तिच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये आहे आणि सर्वांना त्या दोन्हीही सोल ज्या आहेत, स्त्री पुरुष दोन्हीही सोल, त्या सर्वांना समानतेने पुढं घेऊन जातात. त्यांच्यामध्ये कोणताही इगो नाही, ईर्ष्या नाही, अहंभाव नाही आहे. ते हुशार आहेत किंवा त्यांच्याकडं गुण गुणवान आहेत, तर ते सगळ्यांना समान हे करून पुढं जातात. अशी सोल मला इथं कनेक्ट होते, जिला कधी कधी अशा सोलना त्रास पण होतो खूप, कारण त्यांच्या चांगुलपणाचा असतो आहे का नाही. पण तो त्रास आणि ते सगळं हे करून तुम्ही बाहेर आलाय आणि आता तुम्हाला आत्ता जी वेळ आहे तुमच्या आयुष्यातली ती अप्रिशिएशनची आहे. Apriciate केलं जाते तुम्हाला, तुमचं कौतुक केलं जाते आणि thank you thank you so much. तर ह्या दोन कार्ड्स आहेत, टेन ऑफ वॉन्ड्स आहे आणि थ्री ऑफ पेंटेकल्स आहे. तुम्हाला Apriciate केलं जाते कारण आयुष्यात मी तुम्हाला आता दोन्हीही हे सांगितलं की जे तुमचं आत्ताचा आत्ताची जी वेळ तुमच्या आयुष्यात आहे, जी कार्यस्थळामध्ये तुम्हाला Apriciate केलं जाते, कारण तुम्ही तुमच्यात ते गुण आहेतच, तुम्ही तेवढे कर्तृत्ववान आहातच. पण हे करत असताना अशा तुमच्या आसपासच्या लोकांनी तुम्हाला बिझनेसच्या ठिकाणी असेल, तुम्हाला फेल्युअर आलं आणि का तुमचं जे काम नोकरी जे करत असाल किंवा कोणत्याही मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या उच्च लेवलला जरा सु तुम्ही तरीही असाल किंवा तुम्ही पार्टनरशिपमध्ये काय करत असाल, खूप तुम्ही तिथं मेहनत केली, हार्डवर्क केलं, रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे स्वतः सगळं स्वतःवर काम, म्हणजे तुमचं ते नसलं तरीसुद्धा तुम्ही स्वतःवर लादून घेऊन हे माझंच आहे, जसं तुम्ही तुमचा परिवार म्हणता तसंच तुम्ही तुमचं कार्यस्थळ मांडलं, तुमची नोकरी बिझनेस जे काही आहे तिथं तुम्ही ते तुमचं कार्यस्थळ मांडलं, खूप हा हार्डवर्क केलं आहे, कंप्लीट केलं, तुम्ही सगळं कसं कंप्लीट करता येईल, सगळं कसं व्यवस्थित करता येईल आणि पुढं जाता येईल, आपल्या कंपनी असेल, आपलं बिझनेस असेल, आपलं जे काही असेल ते त्याचं नाव कसं मोठं होईल किंवा सगळीकडे आपण कसं चांगल्या हे ना काहीतरी चांगलं आपण लोकांपर्यंत देतोय किंवा काहीतरी पुरवतोय, तर त्याच्यासाठी तुम्ही खूप रिस्पॉन्सिबिलिटी उचलल्यात. म्हणजे तुम्हाला होत नसताना सुद्धा जबाबदाऱ्या तुम्ही खूप घेतल्यात आणि हे सगळं करत असताना तुमचा तुमच्याकडे म्हणजे स्वतःला तुम्ही वेळच कधी दिला नाही, सेल्फ लव्ह केलं नाही, स्वतःवर प्रेम केलं नाही, स्वतःच्या इच्छा म्हणा किंवा जबाबदाऱ्या, तुमचा परिवार, तुमची फॅमिली याकडे तुम्ही कधी लक्षच दिलं नाही. तुम्ही ह्या सगळ्यामध्ये इतकं गुरफटून गेला ह्या जबाबदाऱ्यांमध्ये तुमच्या कार्याच्या की तुम्हाला वेळच नाही मिळाला तुमच्याकडं हे करायला. पण ज्यांच्यासाठी तुम्ही हा वेळ काढला, ज्यांच्यासाठी तुम्ही हा वेळ काढला, जे तुम्ही ज्या कंपनीसाठी असेल, ज्या कार्यासाठी असेल, ज्या नोकरीसाठी असेल, तुम्ही इतका वेळ काढला, तुम्ही सगळं स्वतःला वाहून घेतलं, त्याच लोकांनी तुमचं जेव्हा कौतुक होतंय, तुमचं हे होतंय, त्यावेळेला तुम्हाला त्यांनी पाठीमागून वार केले, तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जर मोठ्या प्रमाणात असू दे किंवा छोट्या प्रमाणात असू दे, तुम्ही तुम्ही आतून दुखावले गेला. ह्याच्यामध्ये खूप मोठं आतून आतपर्यंत म्हणजे असे सॉर्ट्स हे घुसलेत, असे म्हणजे हृदय तुमचं दुखावलं गेलं ह्या सगळ्यामध्ये आणि तुम्हाला त्यातून बाजूला केलं गेलं किंवा तुम्हाला तुम्हाला काहीतरी कमी हे दाखवलं गेलं. जर पास्टची ही एनर्जी आहे तर ह्या सगळ्यामध्ये मग इथं तुम्ही तुटल्यावर तुम्हाला कळलं की तुम्हाला तुम्ही काय करत होता, तुम्ही काय करत होता, तुम्ही ह्या सगळ्यामध्ये स्वतःला कधी वेळच नाही दिला, स्वतःला वेळ नाही दिला आणि स्वतःच्या फॅमिलीला वेळ नाही दिला, मुलं असतील मुलांना नाही वेळ दिला किंवा तुमचं वेगळं काय स्वतःवर प्रेम नाही केलं, सेल्फ लव्ह नाही, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त काम करत राहिला. आणि म्हणूनच ती लोका त्या लोकांनी तुम्हाला असं दुखवलं किंवा असं हे झालं की हे सगळं हां नाही, मग त्यावेळी तुम्ही जोडला गेला तुमच्या स्वतःशी. इथं तुम्हाला आयसोलेशनचा पिरियड हे झाला आणि ही पा पास्टची एनर्जी आहे, ही जी एनर्जी आहे ही पास्टची एनर्जी आहे, पास्टमध्ये तुमच्या आयुष्यात झालं. आणि ही जी आता एनर्जी आहे थ्री ऑफ पेंटेकल्स, ही आत्ताची एनर्जी आहे, जे जो आपला विषय आहे की तुमच्या कार्यस्थळामध्ये तुम्हाला Apriciate केलं जाते का, कारण तुमच्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे. तुम्ही थोडंसं बाजूला गेला, स्वतःवर प्रेम केलं, तुमच्या फॅमिलीवर प्रेम केलं, तुमच्या तुम्हाला काय अचीव करायचं आहे, तुम्हाला नवीन काय तर गोष्टी शिकायच्या आहेत, करायच्या आहेत, ह्यामध्ये तुमचं लक्ष तुम्ही घालताय. आणि हे सगळं करत असताना आता इथे हे होतंय की तुम्ही तुमची कमी इथं भासली जाते, तुमची कमी भासली जाते. तुम्ही काय करत होता, तुम्ही काय करू शकता, तुमची काय कॅपेबिलिटी आहे आणि तुमची ताकद काय आहे ते तुम त्या ह्या इथं तुम्हाला ते जाणवायला लागलं. तुम्ही तुमच्या कामामध्ये आता इतके व्यस्त आहे की तुम्ही फक्त तुमचं जे काम आहे तेवढंच, स्वतःचं जे काम आहे तेवढंच तुम्ही इथं करताय. म्हणजे या पास्टमध्ये कसं सगळ्यांचीच कामं, हा चल तुम्हाला गृहीत धरलं जायचं, पण आता असं नाही आहे. आता तुम्ही असं काम करताय की तुम्ही स्वतःसाठी नाही, माझं हे काम आहे ना, मला हे करायचं आहे ना, चल तुला मदत हवी आहे, तू माझ्याकडे मागितलास तर ती मदत तुम्ही करताय, पण इथं आता तुम्ही स्वतःवर प्रेम करताय म्हणून तुम्हाला Apriciate केलं जातं. एफर्ट आहे खूप, म्हणजे असं टीम वर्क तुम्ही करताय, तुम्ही ॲज अ मार्गदर्शक आहात, टीम वर्क करताय, पण त्या टीम वर्क करत असताना त्या सगळ्यांना एकत्र घेऊन जात असताना तुम्ही तुमच्या सेल्फ लव किंवा सेल्फ रिस्पेक्टला कुठंही धक्का नाही लावू देत आहे. नाही, तुम्हाला कुणीही गृहीत धरायचं नाही. जे गृहीत धरलं, जे पास्टमध्ये त्रास झाला त्यातून तुम्ही आता शिकलाय की इथं आता तुम्हाला कुणी गृहीत धरायचं नाही. तुमचं जे काम आहे ते तुम्ही अगदी पॅशनेटली करताय, एफर्ट देऊन करताय. आणि तुमचं हे जे टीम वर्क आहे, तुमची तुम्ही जे काही हे शिकलाय या पास्टमधनं आणि जे तुमचे तुमच्यातले जे गट्स आहेत ते सगळे आता बाहेर येत आहेत आणि तुमचं जे टीमवर्क आहे ना त्याचंच कौतुक आणि तेच तुम्हाला ॲप्रिशिएशन तुम्हाला मिळतंय. तुमचं जे कौतुक आहे ते त्याचंच आहे की तुमच्यामध्ये खूप टीमवर्क आहे. अगदी म्हणजे तुमच्या जी मूर्ती बघा, तुम्ही जी पास्टमध्ये होता ती एक कच्ची मूर्ती होती, कच्चं असा म्हणजे दगडातून मूर्ती घडवल्यावर कशी ती सुकर आणि छान होते की नाही, तसं मूर्ती तुमची छान ह्या पास्टच्या सगळ्या ह्याच्यामधून हे झाले आणि एक आता छान अशी मूर्ती तयार झालेली आहे, घडलेली आहे, जी तिच्या कार्यासाठी तिच्या कामासाठी तयार आहे. तिच्यामध्ये टीमवर्क करण्याची ताकद आहे, तिच्यामध्ये सगळ्यांना समोर एकत्र घेऊन जायची एक खूप रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची, जबाबदारी घेण्याची ताकद आहे. पण आता स्वतःला गृहीत तुम्ही कुणाला आता गृहीत धरू देत नाही आहे. पास्टमध्ये तुम्हाला लोकांनी खूप गृहीत धरलं, पण आता तुम्हाला हिथं यासाठीच तुमचं कौतुक केले जाते की तुम्ही खूप स्वतःवर काम केलंय, खूप म्हणजे खूप काम केले तुम्ही आणि करताय, तुम्ही स्वतःला वेळ देताय. आणि thank you so much the emperor. <laughs> कसं आहे ऑथॉरिटी तर, कारण तुमची फिगरच ती आहे, एक फादर फिगर आहे तुमची. तुम्हाला असं कुणी गृहीत धरलेलं नाही आवडत. तुमचं एक स्ट्रक्चर जे आहे ना, म्हणजे असं हा सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, पण कुणी गृहीत नाही धरायचं, कुणी गृहीत धरायचं नाही. तुम्ही स्वतःला इतकं स्वतःमधले गुण बाहेर काढलेत की नाही, एक राजा कसा असतो, एक एक स्टेबल अशी एक जी व्यक्ती असते, जी घरातली बघा कुटुंब प्रमुख असतो, त्याला माहीत असतं त्याचं, पण त्यातल्या घरातल्यांनी त्यांना गृहीत नाही धरायचं, अजिबात नाही धरायचं, कारण त्याच्यासाठी ती कष्ट करत असते, ती राबत असते, तिला माहीत आहे ती सगळ्या कुणालाही काही कमी पडून देणार नाही ह्यासाठीच ती. पण प्रत्येक फॅमिलीमध्ये असू दे किंवा कार्यस्थळामध्ये असू दे, कुठेही असू दे, तिथं त्या व्यक्तीला गृहीत धरलं जातं. पण ती व्यक्ती सर्वांना सुखी ठेवण्यासाठी, समाधानी ठेवण्यासाठी झटपटत असते. तिचं दुःख, तिचं काम, तिचं ती आत्मीयता कुणापर्यंत पोहोचत नाही. पण आता तुम्हाला तुम्ही असं झालंय की तुम्हाला कुणापर्यंत पोहोचवायचं नाही आहे, पण तुम्हाला स्वतःवर प्रेम करायचं आहे. हे माझं मत आहे, हे माझं आहे, ते मी कुणासाठी नाही बदलू शकत.
स्वतःवर प्रेम केलं पाहिजे आणि तुम्ही इथं ते करताय. तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही पास्टमध्ये काय केलंय की हा चला यानं सांगितलं ना नाही मग मला आता इथं बदललं पाहिजे, हा हा म्हणतोय ना हा याच्यासारखं केलं पाहिजे, नाही. तुमचं असं स्वतःचं एक ठाम मत आहे आणि हे माझं आहे, हे बरोबर आहे, मला माहिती आहे, मी मला योग्य पद्धतीने पुढे जायचं आहे, चुकीचं नाही ना, कुणाला याचा त्रास होत नाही ना, पण हे मला माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या करिअरसाठी, माझ्या आयुष्यासाठी हे मला हा रस्ता जो आहे तो योग्य आहे आणि या रस्त्यावर मला पुढे जायचं आहे, हे तुम्ही शिकलात. आणि जर स्ट्रक्चर जे तुमचं स्वतःचं तुम्ही बनवलेलं आहे, एक फाउंडेशन खूप ब-, असं सॉलिड फाउंडेशन तुम्ही स्वतःचं वसं बनवले. आता तुमची जी मुळं आहेत ती अशी घट्ट झालेली आहेत, जमिनीनं असं ती घट्ट पकडून ठेवलीत आणि ती तुम्हाला आता हलू देत नाहीत. तुम्हाला तुम्ही हलणारही नाही, तुम्हाला हलूही देणार नाहीत, कारण तुम्ही इतके स्टेबल झालेले आहात, इतकी बॅलन्स ऊर्जा आहे याच्यामध्ये. आम्हाला खूप इथं म्हणजे चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. कमेंटमध्ये नक्की सांगायचं काय आहे, काय तुम्हाला मेसेजेस कनेक्ट झाले. आणि एट ऑफ कप्स, जेव्हा तुम्ही ह्या सगळ्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे तुमच्याकडं पैसा नसेल किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकं तुम्ही पास्टच्या एनर्जीने तुमच्यावर इफेक्ट केल्यानंतर खूप सगळं डळमळीत झालं, हललं. मी तुम्हाला तेच सांगितलं, फायनान्शियली सगळ्याच गोष्टी तुमच्या विस्कटल्या. तर तुम्हाला आता इथं तुम्हाला हेच तुमच्या कार्यस्थळामध्ये काय Apriciate केलं जाते, कारण तुमच्या गुणाने, तुमच्या कर्माने, तुमच्या टीमवर्कने आणि तुमच्यातल्या जिद्दीमुळे, तुमच्यातल्या कर्तृत्वामुळे तुम्ही इतके स्टेबल झालेले आहात. ॲज अ फायनान्शियली असेल आणि the musician तर तुम्ही आहातच, तुमच्यामध्ये कर्तृत्ववान व्यक्ती आहे आणि तुमच्या गुणांनी तुम्ही स्टेबल आहात, तुम्ही बॅलन्स आहात. आणि हे आता तुमच्याकडं सगळं येते. तुम्ही आता जे जे तुम्ही देऊ शकत नव्हता, म्हणजे तुम्हाला असं फायनान्शियलीसुद्धा तुम्ही खूप लॉसमध्ये आला असाल, तुमचं नुकसान झालं असेल, तर ते, ते सुद्धा तुम्ही आता ह्या भूमिकेत तुम्ही येताय की तुम्ही सगळं म्हणजे देताय, तुम्ही तुम्ही देताय आता फक्त तुम्ही जे विड्रॉल्स जे काही आहे तुमच्याकडं ज्ञान असेल, तुमची जी कला आहे, गुण आहे, त्यामुळं तुम्ही स्वतःला तर परफेक्ट बनवलेच, पण तुमच्या ह्या तुमची जी सगळी टीम आहे त्या टीमला सुद्धा तुम्ही परफेक्ट बनवलेलं आहे, असा इथं मेसेज आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तुमच्या टीमला परफेक्ट बनवण्यासाठी, होय की नाही? हे सॉलिड फाउंडेशन आहे आणि म्हणजे तुमचं खूप कौतुक होतंय आणि सर्वांना तुमचं कौतुक आहे. खूप Apriciate तुम्हाला केलं जाते, कारण तुमच्यामध्ये एक गुणवान व्यक्ती आहे, स्वतःला कमी समजायचं नाही आहे. एखादी अपॉर्च्युनिटी असेल, कधी गेली असेल हातातून किंवा तर त्याच्यापेक्षाही छान अशी अपॉर्च्युनिटी तुमची वाट बघत असेल आणि ती अपॉर्च्युनिटी लवकरच तुमच्या हातात येते, कारण एक छान अशी मूर्ती तुमच्यात तयार झालेली आहे, जी मूर्ती तुम्हाला तुमचं एक वेगळं रूप जगासमोर आणते आणि अशी एक मूर्ती ती तुमच्यामध्ये तुमच्यामधून बाहेर येते आहे. आणि thank you so much. तुमच्या कार्यस्थळामध्ये तुम्हाला Apriciate केलं जाते, तुमचं कौतुक केलं जाते, कारण एक गुणवान व्यक्ती आहात तुम्ही. आणि ट्रिकरी फसवणूक झाली, मी तुम्हाला एवढ्या ह्याच्यात तुम्हाला ते सांगितलं, जे मागच्या पास्टमध्ये जे तुमच्याबरोबर झालं ते तुम्हाला फ्युचरमध्ये आता कुणी हे करणार, कारण तुम्ही आता शिकलाय, तुम्हाला माहीत आहे कोण कसं आहे, कोण कसं आहे, कोणाबरोबर कसं राहिलं पाहिजे. स्वतःवर प्रेम तुम्ही केलंय, तुम्ही करताय आणि हे प्रेम करत असताना आता कुणाला जास्त हे करायचं नाही, तर तुम्हाला तुमच्यावर तुमच्या ह्यानं तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला इथं हे केलं जातं. तुम्हाला कुठंतरी अशी जरी एनर्जी असेल की जॉबचा तुम्हाला कॉल येत नाही आहे, तुम्ही खूप कष्ट केले, तुम्ही खूप राबलाय किंवा तुम्हाला जे सगळ्या गोष्टी तुम्ही खूप प्रेमाने तिथं हे केलेत, तर तुमचं तिथं पाठीमागून तुमच्यावर काहीतरी तुम्हाला तिथं हे केलं गेलेलं आहे. ज्यांची एनर्जी आहे त्यांनी ती एनर्जी तुम्ही, हा मेसेज तुमच्यासाठीच आहे. तर तुम्हाला ह्यापेक्षा खूप मोठी अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी येते, जी ज्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात, अशी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येते. आणि हे बघा इम्पास, इतकी एनर्जी बघा तुमच्या, म्हणजे इतकं तुम्हाला पास्टमध्ये हे केलं गेलंय की नाही तुम्हाला, म्हणजे खूपच ही पास्टची ऊर्जा आहे, ही इथं आहे, ही पास्ट आहे. आणि जर हे तुमचा आत्ताची जी एनर्जी आहे ही पास्टमध्ये ह्या तुम्हाला एवढ्या सगळ्या ह्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर आलाय, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, इतकी सगळी अशी एनर्जी की जिनं खूप सगळ्यांच्या बरोबर म्हणजे मनापासून सगळ्यांना एकत्र आणण्याचा, एकत्र ठेवण्याचा, काम करण्याचा प्रयत्न केला. पण अशा काही एनर्जी होत्या ज्या खूप हे होत्या, त्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला. तुमचं जे हे आहे, तुमचं जे नाव, तुमचं लौकिक किंवा तुम्हाला जे ॲप्रिशिएशन मिळतं त्यांना त्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला. पण बरेच वेळा असं असते, प्रवाह एकदा चालू झाला, तुम्ही कितीही त्यात अडथळे आणा, पण एकदा लाट आली की ते थांबत नाही, ते थांबत नाही, ते पुढं जातच. आणि कारण जी गुणवान व्यक्ती आहे, जी तिचे गुण कितीही तुम्ही बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते थांबणार नाही, कारण त्यांच्यात तो प्रवाह आहे तुमच्यामध्ये. आणि म्हणूनच तुम्हाला Apriciate केलं गेलंय, कारण तुमच्या कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही त्यात थांबलेले नाही आहात, तुम्ही पुढं गेलाय, सोडला हे सगळं आणि तुम्ही पुढं गेला. ह्यांना इथं यांच्या जागी पडू देत, त्यांना त्यांची जागा वेळ आली, योग्य वेळ आली की त्यांना त्यांची जागा समजते आणि दाखवली जाते. तर तुम्हाला Apriciate केलं जाते कारण तुम्ही स्वीकार केला, जी परिस्थिती आहे ती स्वीकार करून मनात कोणतंही गिल्ट आणि मनात कोणतंही हे न धरता तुम्ही फक्त पुढं गेलाय, तुम्ही परिस्थिती स्वीकार केली आहे, स्वीकारली परिस्थिती की हे आहे, हे दिवस, ही वेळ ही अशीच नाही राहणार आहे, हे बदलणार आहे आणि ह्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही पुढं गेला आणि म्हणूनच तुमचं ॲप्रिशिएशन केलं जाते, म्हणूनच तुमचं कौतुक केलं जाते की तुम्ही धरून नाही राहिला, तुम्हाला बदलायचं आहे तुम्ही बदलला. तुम्हाला ॲप्रिशिएशन ॲप्रिशिएशनसाठी नाही पण स्वतःला सिद्ध करण्यासाठी, तुम्हाला नाही कुणी गृहीत धरायचं, कारण तुम्ही तशी सोलच नाही आहे की तुम्हाला कोणी गृहीत धरावं, आहे की नाही. तुम्ही खूप इंडिपेंडंट, स्वतःला स्वावलंबी आणि स्वतःच्याशी एक वेगळं व्यक्तिमत्व तुमचं आहे आणि म्हणूनच त्याच्यासाठी तुम्हाला Apriciate केलं जातंय, तुमचं कौतुक केलं जातंय. खूप पॉझिटिव्ह, छान आणि सकारात्मक सोल आहात आणि त्यासाठीच तुम्हाला इथं Apriciate केलं जातंय. Thank you, thank you so much. सगळं येतंय तुमच्याकडं आणि ज्यांनी ज्यांनी आता हे सगळं केलंय की नाही त्यांना डोक्यावर हात मारण्याची वेळ येते. तुमचं असं कौतुक होतंय की त्यांना पश्चातापाच्या आगीत स्वतःला स्वतःचं कडे बघण्याची सुद्धा त्यांचं त्यांना लाज वाटेल इतकी. म्हणजे असं मी बोलते पण इतकं मला ह्या एनर्जीच मला इथं हे दिसते की एक एक अशा एनर्जी खूप हे असतात चुकीच्या, जे इतक्या पॉझिटिव्ह आणि खऱ्या सोल्स असतात त्यांना ते त्रास देण्याचा प्रयत्न करतात. पण नाही ना, जिथं पॉझिटिव्ह सोल आहे, जिथं काहीतरी सकारात्मक आणि चांगलं घडतंय आणि घडवण्याचं ज्यांच्यात हे आहे, कला आहे, त्यांना परमेश्वर कधीही एकटं सोडत नाही. तर त्यांचं कौतुक ते करतातच आणि अख्ख्या ब्रह्मांडामध्ये तुमचं कौतुक होईल इतकी पॉझिटिव्ह सोल्स आहात तुम्ही. आणि तुम्हाला हां मी इथं तेच तुम्हाला सांगितलं. आता जे खरं आहे, जे खरं आहे ते बाहेर येणार आहे आणि हे तुमच्या कार्यस्थळामध्ये तुम्हाला Apriciate केलं जाते. कारण ज्यांच्यासमोर तुम्हाला दाखवलं गेलं की तुम्ही काय, तुम्ही चुकीचे आहात किंवा तुम्हाला काही हे तुमचं दाखवलं गेलं किंवा तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला, तर इथं आता त्यांच्याच समोर येणार आहे की ज्या व्यक्तीने तुम्हाला चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला त्याच व्यक्ती किती म्हणजे त्यांचा खरा चेहरा जो आहे तो समोर येतोय. तुम्ही फक्त शांत बसायचे, बघत बसा. <laughs> असा मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि हे बघा तुमची सोल अशी आहे, अशी खरी सोल आहात तुम्ही, जी महाअवतार बाबाजी असं हे कार्ड आहे. तर तुमच्यातलं जे थॉट चक्र आहे, थॉट चक्र सुद्धा ओपन होतंय आणि अशी सोल आहात जी अंतरात्म्याशी तुम्ही कनेक्ट झालेले आहात. आणि हे ज्ञान जे आहे हे हायप्रिस्टिस सारखं ज्ञान आहे, जे ज्ञान बाहेर पडते, तुमच्यातली गुरुभूमिका जी आहे ती बाहेर पडते. जी टीम वर्क तुम्ही जे करताय, ज्या टीममध्ये तुम्ही आहात, ज्या टीमचं तुम्ही एक मार्गदर्शक तुम्ही आहात, तर ते तुमच्यासाठी तुम्हाला अशी सोल तुम्ही आहात, एक खूप मोठी सोल तुमच्यामध्ये लपलेली आहे. मी तुम्हाला तेच आहे, एक अशी सोल तुमच्यामध्ये आहे जी तुम्हाला तुमचंच एक वेगळं रूप जगासमोर आणतीये, खरं रूप जे तुमचं आहे, जे तुमच्यातलं ज्ञान, तुमच्यातली ऊर्जा, तुमचा सगळे ॲप्रिशिएशन तुम्हाला जे मिळते की नाही ते ह्याचसाठी मिळते तुम्हाला. कारण तुम्ही कुणालाही कमीपणा देण्यासाठी हे करत नाही, तर तुम्हाला फक्त तुम्हाला एक तुमच्यातले जे गुण आहेत आणि तुमचा जो खरेपणा आहे तो तुम्हाला बाहेर काढायचा आहे. आणि ते करण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी तुम्हाला जे तुमच्या गुणांमुळे आणि तुमच्या मार्गदर्शनामुळे जर इतरांना त्यांचा मार्ग मिळत असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही पुढं जाताय आणि ते तुम्ही एक चांगलं काम तुम्ही करताय, ह्यासाठी तुम्हाला ॲप्रिशिएट केलं जातंय. आणि टप्पे व चक्र, मी तर तुम्हाला तेच म्हटलं, चक्राची सुद्धा इथं एनर्जी आहे, तर चक्रसुद्धा तुमची हील होत आहेत आणि न्यू बिगिनिंग आहे. सगळ्या ह्या सगळ्याची एंडिंग झालेली आहे, हे सगळं तुमच्या आयुष्यातून संपलंय आणि एक नवीन सोल तुमच्यामधून बाहेर आली आहे आणि त्या सोललाच ॲप्रिशिएट केलं जात आहे, तुमचं कौतुक केलं जात आहे. कारण ही अशी सोल आहे जी तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला पुढं जात असताना तुमच्या मार्गामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करते, तुम्हाला मार्ग दाखवते, तुम्हाला डाउनलोड्स, तुम्हाला मेसेजेसद्वारे तुम्हाला सांगते की तुम्हाला पुढं कसं जायचं आहे. आणि त्यामुळंच तिच्या मेसेजेसवर तुम्ही विश्वास ठेवताय, त्याच्याशी त्या सोलशी तुम्ही कनेक्ट होताय आणि त्यांचं तुम्ही ऐकताय आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यातलं जो मार्गामध्ये तुमच्या हे होतं, अडथळे होते, ते अडथळे सगळे दूर होत आहे. कारण कनेक्ट झालाय तुम्ही, ध्यानाशी कनेक्ट झालाय, योग केलाय, परमेश्वरावर विश्वास ठेवलाय. आणि ही मूर्ती अशीच घडलेली नाही आहे, ही मूर्ती घडवताना खूप कष्ट झालेत, खूप कष्ट झालेत. हा झेंडा फडकलाय, जो झेंडा फडकताना हा पैसा, प्रॉपर्टी, नाव, लौकिक हे सगळं नंतरच्या गोष्टी आहेत, पण हे सगळं घडत असताना ह्या मूर्तीला एक अशी सोल बाहेर, अशी सोल बाहेर येताना खूप तिनं सहन केलंय आणि म्हणून तुमचं ॲप्रिशिएशन केलं जाते, म्हणून तुमचं कौतुक केलं जाते. संघर्षातून आणि ह्याच्यातून बाहेर आलाय तुम्ही, अशा आगीच्या ह्याच्यातून बाहेर आलाय तुम्ही, हे सोपं नव्हतं. हे तुम्ही सगळेजण ॲप्रिशिएट करताना, कौतुक करताना सगळ्यांना छान वाटेल, पण हा संघर्ष जेव्हा तुम्ही बघितलाय, हे जे तुम्ही सहन केले आणि या संघर्षातून जेव्हा तुम्ही बाहेर आला, हे बघण्यासाठी फक्त हे होते आणि परमेश्वर तुमच्याबरोबर होते, तुमचे आराध्य तुमच्याबरोबर होते, म्हणून ह्यातनं तुम्ही सगळ्यातनं बाहेर आलेले आहात आणि म्हणून तुमचं कौतुक होते, तुमचं कौतुक केलं जाते. आणि मास्टर बुद्धा हे असं ॲप्रिशिएशन आहे जे खूप, यांचं ॲप्रिशिएशन म्हणजे काय विचारू नका. आणि तुमच्या आईचे आशीर्वाद, तुमच्या आईचे आशीर्वाद आणि मास्टर बुद्धांचे हे आहे त्यांचं जे त्यांच्या मार्गदर्शनावर जे तुम्ही पुढे गेलेला आहे, जे इनर व्हॉइसशी तुम्ही कनेक्ट झाला, तुमची सोल जी आहे, जी मास्टर बुद्धांचे ब्लेसिंग्स, आशीर्वाद आणि महाअवतार बाबाजींसारखी जी सोल आहे, ज्यांनी ज्यांनी एक वेगळं त्यांचं रूप बाहेर काढलं, तसंच तशीच सोल तुमच्यामध्ये आहे जे तुमच्या गुणांना आणि तुमच्या आतल्या आवाजाला कनेक्ट होते आणि एक वेगळं रूप तुमचं दाखवण्यासाठी ती प्रयत्नशील असते, प्रयत्न करते. तुम्हाला एक असं वेगळे हे संपले, तुमचं जे मागचं जो पास्ट आहे तो संपलाय ना, आता जे आता जी वेळ तुमच्या आयुष्यात येते जी ती कौतुकाची आहे आणि अप्रिशिएशनची आहे. तुमचं कौतुक, तुमचा हा जल्लोष आणि तुमचं हे सगळं असं तुमच्या कौतुकाची अशी ही आतषबाजी एक वेगळं रूप तुमचं घेऊन येते आणि तुमचं हे सेलिब्रेशन हे कौतुकाचं सेलिब्रेशन आहे आणि तुमच्या उत्साहाचं तर नाही तर मरगळायचं नाही आहे, फक्त पुढं जायचं. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. कमेंटमध्ये नक्की सांगायचं कसं वाटलं. आणि न्यू बिगिनिंग, मी काय म्हणलं तुम्हाला, आयुष्याचं the ending हे तर बघा, ही एंडिंग आहे आणि ही न्यू बिगिनिंग आहे. हे असं तुम्ही न्यू बिगिनिंग होते, ॲप्रिशिएट तुम्हाला केलं जातं आहे आणि हे ॲप्रिशिएशन त्याचंच आहे, जे कौतुक त्याचंच आहे, जे तुमच्या कार्यस्थळामध्ये जिथं जिथं तुम्ही कार्य करत असाल, तुमच्या फॅमिलीपासून मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, बिझनेसमध्ये असेल, करिअरमध्ये असेल किंवा तुम्ही कोणत्याही मोठ्या कंपनीजमध्ये असाल, पार्टनरशिपमध्ये काय करत असाल, सगळे ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते, म्हणजे त्यांना असे काही अनुभव आले असतील किंवा असं हे झालं असेल तर त्यांच्यासाठी हे ॲप्रिशिएशन आहे की जी सोल खरी आहे ती थांबू शकत नाही. हां, त्रास काही वेळासाठी असतो, पण त्या वेळेमध्ये तुम्ही काय करताय, तुम्ही बॅलन्स राहिला, तुम्ही बॅलन्स राहिला, स्वतःवर काम केलं, स्वतःवर प्रेम केलं, स्वतःला बदललं, खूप कायापालट केला स्वतःचा, अगदी आशीर्वादाने परमेश्वराच्या ध्यानाशी कनेक्ट झालाय, परमेश्वराशी कनेक्ट झालाय, म्हणूनच तुमच्या तुमच्यातली अशी एक छान मूर्ती तयार होऊन बाहेर पडली, म्हणून तुमचं कौतुक होते, तुम्हाला ॲप्रिशिएट केलं जाते, तुमचा असा खूप कौतुक तुमचं केलं जाते. आणि thank you, thank you so much. तुमची ऊर्जा अशी असते म्हणूनच मी एवढे छान रिडिंगशी कनेक्ट होते. तर thank you so much. Reading कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि thank you, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Thank you.